मैत्रिणींनो, फ्रेंड्स, तर आपण आता एक छोटासा प्रयोग करणार आहे नाटकाचा. तर आपण उद्या सकाळी बघू शकताय ते नाटक, जर आत्ता सक्सेसफुल झालं तर. आता शंभूचा आपण गेटअप करणार आहे, उर्फ गजाननचा गेटअप करणार आहे. तर चला या बघूया त्याला कशा मिशा दाढी टिकला बिकला येतोय ती. अगं चला या. आमच्याकडं बाकीचं काही साहित्य नाही, तर आम्ही मला वाटतंय <laughs> चुलीचं काळं लावावं असं मला वाटायला लागलंय.
नो नो नो
मग काय लावायचं
आणायचं का?
घरात? ते हे आहे बघा असलं मस्करा, मस्कऱ्याचं लावायचं काळं. अंजाचा अंजाचा.
नको, तू आण, तू आण, मला नाही कळत.
अरे मी तिथं ठेवलंय, ती पर्स आहे का नाही कपाटामधली, त्या कपाटातल्या पर्समध्ये ठेवलंय.
आई मला नाही माहीत.
जातोपर्यंत दोन मिनटं मी ह्यांच्याशी बोलते.
आई मला खरंच नाही माहीत.
जा ना बाळा,
आई खरंच नाही माहीत.
अरे जा ना बाळा, बाळा बाळा, फटके कशी, गोड मुलगा, मार खाशील, जा जा ना.
आई माहीत नाही. आई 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 <laughs> नाही.
<laughs> मार खायचं म्हणलं की असलं काहीतरी असतंय, पण काय पण म्हणा बाबा, खूपच गरम व्हायला लागले. तर माझा असा गेटअप असणार आहे, <laughs> विषय असणार आहे पाणी. तर सध्या सात दिवसाआड पाणी चालू आहे.
मम्मा काय इटी हो इटी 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 आणली मी.
हा बरोबर आहे. तर बघा हा आहे मस्करा. तर या मस्कऱ्यातून आपण गजाननला मिशी काढणार आहोत. तर पकड, असं पकड,
दमजा हे काय करायचं?
ती ठेवा इथं, इथं पकड. अरे कॅमेऱ्याला हात सगळा आडवा
नीट काढायचं.
पकड की तू, तुझ्याकडे धरला तरी चालतंय.
हा
हसू नको, हसल्यावर पसरल.
कर कर
हसू नको ना.
खायचं होतं.
हे लगेच निघणार आहे, त्यामुळे काय अडचण नाहीये.
भारी वाटत. हे काय केलं?
हम्म, मला नाही आवडत तिथं.
क्या बात है, बहुत बढ़िया, सुपर.
थांब, मला एक डायलॉग. बाई वाड्यावर या बाई त्याच्या मायला कुणी आई
ए त्याच्या मायला तू वाड्यावर व्हायसारखा झालाय तरी का? थांब जरा, थांब दोन मिनिटं बोल.
एकदम ब्लॅक it black वाटतंय. मला नाही बरं का कळत याच्यातलं बोलायला. हम्म.
पकड तसंच बघू. कॅमेऱ्याला हात आडवा लावला येडा, इथं पकड. हा तसं
खाली एक वर झालं हो.
असू द्या हो तुमच्या मिशा.
<laughs>
अहो तुम्ही गुंडाचे गेटअप करलेत. ओकेच. ओय मय गोई.
उठा येत ना, निघा बाई.
तर बघितलं आपण गजाननचा गेटअप कसा केलाय.
<laughs> नाही बा.
मायला भारी गेटअप झाला, एक नंबर गेटअप झालाय.
हम्म, ह्यालाही
असं कर, हा असं कर,
फोटो का काढला तर फोटो काढला
असं कर की असं. हा अजून एकदा. हा
कसं
चला, गजाननचा गेटअप तयार आहे, माझा पण गेटअप तयार आहे. आणि आपली आरती आरती जी आहे ती सध्या स्वयंपाकाच्या नादी लागलेली आहे. हे पहा इथं तुम्हाला दिसत आहे. सरक ना, अरे बाजू को हट. हा मीच अशी होती. हा इथं दिसत आहे हे पीठ आहे, हे तेल आहे आणि हे मीठ आहे. तर सध्या तिनं पीठ मळण्यासाठी पाणी आणायसाठी गेले आणि आपली अजून राणी काय आलेली नाही, त्यामुळे इथं सगळं मोकळं पटांगण असणार आहे. आणि ह्या मोकळ्या पटांगणमध्ये आपण शूट घेणार आहोत छोट्याशा एपिसोडचा. आता प्रयत्न चालू असणार आहे की छोटे मोठे चुटकुले तुम्हाला लॉंग व्हिडिओ मार्फत बघायला मिळतील आणि छान मज्जा येईल.
नाही व- व- हे काय आपलं हे इथं आहे का नाही गॅप, तर इथं बघ जास्त नाही, थोडं थोडं आहे
बघू. अय बाई अशाच पाहिजे.
इथं जास्त इथं जास्त नाही तर थोडं मला खाजवते नाही मग खरं माणूस
खरं माणूस वाटतंय. <laughs> हा बघू काय कुठे गेला हा या इथे गावाला.
आहे.
आरती पाणी घेऊन आलेली आहे बघा. तिला उचलतंय का हंडा?
हिनं शेवटी नाही बर का घेतला मम्मी, मला एवढ्या लांबून आणायला लावला हांडा. लय बहीण बहीण म्हणायच्या दरिंदर लायकीची नाही.
शाबास, आपके मुंह से पूरी इंडिया देख रही है live channel पे.
ओ my
बोलू दे की मग, माझी कंबर ना कंबर दुखली.
बर चला, सारखं तुमचं थोबाड सारखं मोर मोर करताय. चला आता आपण चला करूया पुढची तयारी. झालेलं आहे सगळं तयार आणि उद्या उद्या सकाळी पाहू शकता तुम्ही या गेटअप मधला व्हिडिओ. चला तर मग कंटिन्यू बघत राहा.
काय भारी नाही दिसत अजिबात.
काय म्हणता, काय बघायचं आता? हेच व्हिडिओ बघायचं आणि काय बघायचंय? ठेवा बाय तुम्ही तर बघ ठेवायला लागली माणसं तर बाई आमच्या किंमतच नाही व्हिडिओची. उयू उयू डोळा, उयू डोळा, बहुत बढिया.
दूध आणले.
चला दूध आणले, चहा करायचंय.
त्याला साखर नाही, पावडर नाही.
चहा बी पिऊ मस्त पैकी आणि व्हिडिओ करायला सुरू.
काजळ संपवलं का सगळं? मम्मीनच मला काजळ लावलंय.
काजल नहीं है वो, वो काजल नहीं है, वो
हा.
मस्कारा
मास्कारा है.
जीवात जीव आला.
मस्त झालं.
बर चला ना आता आपण पुढची तयारी करू. अयू थंड कसं दिसते.
<laughs>